तुम्ही निवडणूक लढवणार आहात, इच्छुक आहात, कुठल्या पक्षाकडून तुम्हाला ही निवडणूक लढवायची आहे?
अर्थात तुमचा प्रश्न हा जो आहे कुठल्या पक्षाकडून, तर माझा आवडता पक्ष जो आहे तो बी जे पी आहे.
हं.
बी जे पी अशासाठी की माननीय पंतप्रधान मोदी हे माझे आयडॉल आहेत, कारण त्यांनी जी टुरिझम आणि आपल्या भारताची इमेज चेंज केली. मी बेसिकली फ्रॉम टुरिझम इंडस्ट्री, पाच तीस वर्ष मी फक्त टुरिझम एके टुरिझमच केलेलं आहे.
असं
आणि जे मोदींनी भारताला व्ह्यू दिला की पूर्वी भारताची असलेली इमेज आणि मोदी आल्यानंतरची इमेज, म्हणजे आपण साधं वाराणसी घ्या, त्यांनी जो वाराणसीचा काया पालट केला, अयोध्या घ्या, म्हणजे प्रत्येक गोष्ट जिथे आता नाशिकचा कायापालट करतात, म्हणजे प्रत्येक ठिकाणी त्यांचं जे आहे, तर त्यामुळे बी जे पी शिवाय तर माझ्या समोर दुसरे आयडॉल नाही आहेत.
बदल केला आहे, पालट केला आहे, बरोबर.
आणि तसंच त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवणारे म्हणजे आपले देवेंद्र भाऊ फडणवीस, कारण मुख्यमंत्री, ह्या मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणीसाठी केलेली योजना अगदी तळागाळातल्या महिलांना, म्हणजे अगदी त्यांना म्हणजे मेडिकल चार्जेससाठी पण म्हणजे मागावे लागायचे उधार, पण ते लाडकी बहीण योजनेमुळे त्यांच्या म्हणजे कमीत कमी म्हणजे खर्चात त्यांच्या अकाउंटला जे पैसे येतात ना, ते जी खुशी आहे त्यांना दिली, ती फक्त हे पहिले मुख्यमंत्री की ज्यांनी अशी योजना आणली.
मुख्यमंत्री आपल्या, हो पैसे,
आणि यावर्षी स्वतः देवेंद्र फडणवीसांच्या मी तो सगळा जो त्यांनी कार्यक्रम लाडक्या बहिणीचं आयोजन केलं होतं मुंबईला, मी बघायला गेले, लाखो महिला तिथे मुंबईला उपस्थित होते, त्यांना राख्या घेऊन आल्या होत्या, काहींनी राख्या आणल्या होत्या, काहींनी त्या स्वतःसाठी असे आपण भावासाठी जे लाडानी प्रेमाने करतो ते लाडू बनवून आणले होते, काय काय त्यांचे ग्रीटिंग्ज आणले होते. म्हणजे यातून त्यांनी केलेल्या कामाचं स्वरूप दिसतं. आणि तसेच आपले पिंपरी चिंचवडमधले जर ॲडॉल असतील तर माझ्यासाठी आहेत लक्ष्मण भाऊ, स्वर्गीय लक्ष्मण भाऊ जगताप. म्हणजे ॲक्च्युली त्यांचं पण व्हिजन सेम मोदींसारखंच होतं की त्यांनी मेट्रो आणली.
हो
म्हणजे जिथपर्यंत मी स्वतः भाऊंना ओळखत होते की मी त्यांचे पासपोर्टची कामं केली, व्हिसाची कामं केली, इनफॅक्ट त्यांच्यामुळे मला बरेचसे पा पालिकेमधली तेव्हा कामंही मिळाली आणि मी आम्ही एकत्रपणे खूप कामं केली. तर तेव्हा एक तुम्हाला एक छोटासा इन्सिडन्स सांगते की म्हणजे भाऊंचं विजन कसं होतं.
हां,
तर एकदा दिल्लीला गेले होते, म्हणजे भाऊ आणि आपल्या अश्विनीताई जगताप, म्हणजे हां स हां दोघं सपत्नीक दिल्लीला गेले होते.
सपत्नीक दिल्लीला गेले होते,
तेव्हा त्यांनी मेट्रो पाहिली. मेट्रो हाही पर्यटनाचाच भाग आहे, कारण ही मेट्रो म्हणजे लंडनला आज ह्या सगळ्या गोष्टींना खूप महत्त्व दिलं जातं. तिथे लंडनला जास्तीत जास्त hop and hop buses service आहेत, मेट्रो आहेत आणि पब्लिक तिथे म्हणजे किती तुम्ही लाखो करोडपती असा मेट्रोचा यूज करतात आज.
पब्लिक ट्रान्सपोर्टला प्राधान्य देतात.
हां, आणि ते विजन आपल्या भाऊंकडे होतं आणि त्यांनी म म्हणजे हे इथे आणली पिंपरी चिंचवडमध्ये आणि ते स्वप्न पूर्ण केलं.